आई आम्ही येतात काय जरा फिरून

कस राह अरे आधावा तर झाला फिरत इकडं उदय सांगू अरे सांग ना सांगत नाही ना अरे मी कशाला सांगताय नाकवतात अरे होय रय परा चांगलाच झपाटलेला दिसतोय काय म्हणतोस अरे चांगल्याच बकरा भेटलेला दिसतोय अरे तुझ्याकडे उपाय आहे का सांग अरे माझ्याकडे एक उपाय आहे काय करणार असेल तर बोल हा सांग सांगतो तो अरे माझ्या ओलकीवर ना बाबा आहे का टाकेल तुझी भूता उतरून अरे खरा की वाटा अरे तुझी भूता उतरली ना मग झाला चल मग चल मेल गेलो कुत्राच गेलो होतो काय तुमचा आपल्या गावात ना भूता पिसाल झपटवला नाही बाबूजा अरे मेल यावर उपाय तरी काय बरेच दिवस झाले मटाणच खाल्लेला नाही अजून अरे व्हाय अरे बरेच दिवस झालं लॉकडाऊन मध्ये मटण खाल्ले नाही आहे बरोबर आहे याचा अरे मी भरत दिवस झाले मला पण मटण खायला नाही जो होय होय मला पण नाहीच सुटले ही मटण खायची करायचं काय अरे भरत दिवसान बकरा भेटलाय आहे मला चांगलाच खातो आता कसा बोललास अरे तुम्ही तेने गुप्त जमानतला हा होता तरी हाय काय यावर माझा विश्वास नाही यू शट अप नॉनसेंस meia क्लिक कर अरे त्याला ना पाच कोंबड आणि एक पाशीची नोट आणायला सांगू अरे तामी पण नोट आणायला सांगू अरे माझा आहे तू कुठे जमान्यातला आहेस गुटाबी ना काय नाही एक माझी समज आहे तुझ्यासारख्या माणसांची अशी बली पडतात म्हणून आजपर्यंत आपला समाज पाठी आहे अरे तुझा पण बरोबर आहे तू बारा झाला मला सांगितलास नाही तर आता त्यांनी मला लुटली नसता त्यांना बघतोच आता चल हजाराची झाला आलास तुला पाच कोंबड आणि पाचशे रुपये घेऊन यायचं आहे तू घबरा रे तुम्हाला जर फसवायचा प्लॅन होता मला मला तर या समाजात प्रेक्षक हो तुम्ही जादूतना देव देवस्की यांना बली पडू नका फक्त देवावर आमची व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर आम्हाला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा कमेंट नका धन्यवाद